shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 18 ऑक्टोबरला म्हणजे शनिवारी आलेली आहेत धनत्रयोदशी. धनत्रयोदशी हा दिवस दिवाळीच्या सणांपैकी एक खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. धनत्रयोदशीच्या दिवशी समुद्र मंथनातून भगवान धन्वंतरी हे अमृत कलश घेऊन प्रकट झाले होते, त्यामुळे या दिवसाला धन्वंतरी जयंती असेही म्हटले जाते. भगवान धन्वंतरी हे आरोग्य, वय, तेज यांची देवता मानली जातात. या दिवशी भगवान धन्वंतरीची पूजा केल्याने आपले आरोग्य हे उत्तम राहते. तसेच धनत्रयोदशीच्या दिवशी देवी लक्ष्मी, भगवान कुबेर यांची सुद्धा पूजा केली जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी भगवान कुबेर, माता लक्ष्मी, भगवान धन्वंतरी यांची पूजा करण्यासोबतच यमदीपदान करायला सुद्धा खूप महत्त्व आहे. या दिवशी यमराजासाठी दिवा लावला जातो. या विधीला यमदीपदान असे म्हणतात. यामुळे अकाली मृत्यूपासून आपले संरक्षण होत असते आणि म्हणून प्रत्येक घरामध्ये या दिवशी यमदीपदान जे आहे तर ते आवर्जून केले जाते. धनत्रयोदशी हा दिवस अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. या दिवशी लक्ष्मीची पूजा घरात केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. धनत्रयोदशीच्या दिवशी लक्ष्मीची पूजा केल्याने घरात धन, सुख आणि समृद्धी येत असते. धनत्रयोदशी हा धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो. या दिवशी साक्षात लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये येत असते, आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार धनतेरसच्या दिवशी या 3 वस्तू तुमच्याकडे कोणी कितीही मागितल्या तरीही तुम्हाला अजिबात द्यायच्या नाहीत. 99% लोकांना माहीत नाही. जर तुम्ही या 3 वस्तू धनत्रयोदशीच्या दिवशी जर कोणाला दिल्या तर लक्ष्मी तुमच्या घरातून काढता पाय घेईल, लक्ष्मी साथ सोडून जाईल आणि घरात दरिद्रता, गरिबी येऊ लागेल. तर अशा कोणत्या 3 वस्तू या आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी कोणालाही द्यायच्या नाहीत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच कमेंट बॉक्समध्ये ओम श्री महालक्ष्मी नमः नक्की लिहा, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा तुमच्या कुटुंबावर सदैव राहील. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या वस्तू सांगणार आहे तर ह्या वस्तू तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर कोणालाही द्यायच्या नाहीत.
ज्या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर या लक्ष्मीकारक वस्तू आहेत. या वस्तूंमध्ये साक्षात लक्ष्मी वास करत असते आणि या शुभ दिवशी जर आपण या वस्तू आपल्या घरातून कोणाला दिल्या तर आपल्या घरातील लक्ष्मी ही निघून जाते, आपली साथ सोडून ही दुसऱ्यांच्या घरात जात असते. म्हणून या वस्तू ज्या आहेत तर त्या चुकूनही तुम्ही धनतेरसच्या दिवशी कोणालाही देऊ नका. या दिवशी केलेली छोटी छोटी कामं जी असतात तर ते संपूर्ण वर्षभर आर्थिक समृद्धी ठरवत असतात. आणि पुराण ज्योतिषशास्त्रानुसार धनतेरसच्या दिवशी जर आपण या वस्तू कोणाला जर दिल्या तर ते अशुभ मानले जाते. असे मानले जाते की या वस्तू जर तुम्ही कोणाला दिल्या तर तुमच्या घराची शुभ ऊर्जा त्या वस्तूंसह देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा नष्ट होतो. आणि तसेच भगवान कुबेर आणि माता लक्ष्मी हे सुद्धा आपल्यावर नाराज होत असतात आणि यामुळे आपल्या घरात गरिबी, दरिद्रता जी आहे तर ती येऊ लागते. कारण धनतेरस हा लक्ष्मी प्राप्तीचा, लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्याचा खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. आणि म्हणून ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा सांगितले आहे की धनतेरसच्या दिवशी या वस्तू तुम्ही चुकूनही कोणाला देऊ नका. तर यामधली पहिली वस्तू आहे ते म्हणजे मीठ. मिठाला साक्षात लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. ज्या प्रकारे माता लक्ष्मीचा जन्म हा समुद्रमंथनातून झाला आहे त्याचवेळी मिठाची उत्पत्तीसुद्धा समुद्रमंथनातून झाली होती. त्यामुळे मिठाला लक्ष्मीचा भाऊ मानलं जातं. आणि लक्ष्मीकारक हे जे मीठ आहे तर हे या दिवशी कोणालाही उधार देऊ नये. मीठ हे केवळ अन्नपदार्थ नाही तर ते नकारात्मक ऊर्जा आणि कर्ज दूर करण्यासाठी सुद्धा वापरले जाते. ज्योतिषशास्त्रात मीठ हा राहूचा कारक मानले जाते. आणि ज्योतिषशास्त्रानुसार जर आपण धनतेरसच्या दिवशी एखाद्याला मीठ उधार दिले किंवा दान केले तर तुमच्या घरात असणारी सकारात्मकता, आर्थिक स्थिरता, धन संपत्ती, आपल्या घरातील लक्ष्मी इतरांना सोपवणे म्हणजेच जेव्हा आपण हे मीठ दुसऱ्याला देतो तेव्हा आपल्या घरातील या सगळ्या गोष्टी दुसऱ्यांच्या घरी जात असतात आणि यामुळे वर्षभर आर्थिक अडचणी, कर्जाच्या समस्या या आपल्या घरामध्ये येऊ लागतात. आणि म्हणून तुमच्या कितीही जवळची व्यक्ती असेल तर या दिवशी चुकूनही त्या व्यक्तीला तुम्हाला घरातून मीठ जे आहे तर ते अजिबात द्यायचं नाही. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या शेजारी जे लोकं राहत असतात तर त्यांचं मीठ अचानक संपतं आणि ते आपल्याकडे वाटी घेऊन येतात की एवढं वाटीभरून मीठ आम्हाला द्या. परंतु या दिवशी तुम्हाला अजिबात मीठ जे आहे तर ते अजिबात द्यायचं नाही. तसेच या दिवशी तुम्हाला चुकूनही आपल्या घरातून दूध, दही आणि साखर जी आहे तर ती सुद्धा कोणाला द्यायची नाहीत. या तिन्ही वस्तू घरात पवित्रता, गोडावा आणि शीतलता आणत असतात. दूध, दही हे चंद्र आणि शुक्र यांच्याशी संबंधित आहे, जे सुख, समृद्धी आणि संपत्तीचे कारक आहेत. आणि जर आपण या दिवशी दूध, दही, साखर जर कोणाला उसने दिले तर आपल्या घरातील जी काही समृद्धी आहे, जी काही शांती आहे तर ती आपण दुसऱ्यांना देत असतो.
दुसरीकडे साखर गोडावा आणि आनंदाचे प्रतीक आहेत. ती घराबाहेर पाठवल्याने घरातील गोडावा आणि नात्यांचा गोडावा हा कमी होत असतो आणि घरामध्ये वादविवाद, क्लेश, कटकटी ज्या आहेत तर त्या वाढत असतात आणि यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही देखील स्थिर राहत नाही, घरात पैशांच्या अडचणी येऊ लागतात. आणि म्हणून या दिवशी तुम्हाला चुकूनही दूध, दही, साखर या 3 वस्तू ज्या आहेत तर त्यासुद्धा कोणाला अजिबात द्यायच्या नाहीत. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार धनतेरसच्या दिवशी तुमच्या घरातून तेल कोणालाही उधार तुम्ही देऊ नका. धनत्रयोदशीच्या दिवशी जर आपण तेल कोणाला उधार दिले तर शनीचा अशुभ प्रभाव जो आहे तर तो आपल्या कुटुंबाला भोगावा लागत असतो आणि यामुळे आपल्या जीवनात अडचणी, आर्थिक संघर्ष जे आहे तर ते निर्माण होतात. तसेच या दिवशी तेल जर आपण कोणाला उसने दिले तर आपल्या घरातील शांती आणि आनंद हे बिघडण्याचे लक्षण जे आहे तर ते मानले जाते. म्हणून चुकूनही या दिवशी तेल तुम्हाला कोणाला उधार द्यायचं नाही. तसेच धनत्रयोदशीच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करण्याचा मुख्य उद्देश संपत्ती आकर्षित करणे असा होतो. म्हणजे आपल्या घरामध्ये धन संपत्ती प्राप्त व्हावी, लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहावी, असलेल्या संपत्तीमध्ये वाढ व्हावी यासाठी आपण धनतेरसला देवी लक्ष्मीची पूजा करत असतो. आणि म्हणून या दिवशी तुम्हाला कोणालाही पैसे उधार अजिबात द्यायचे नाहीत. तुमचा कितीही जवळचा व्यक्ती असेल तरीही तुम्हाला या दिवशी अजिबात कोणाला उसने पैसे जे आहेत तर ते द्यायचे नाहीत आणि कोणाकडनं उसने पैसेसुद्धा तुम्ही घेऊ नका. धनतेरसच्या दिवशी कोणालाही पैसे उधार जर तुम्ही दिले तर तुम्ही लक्ष्मीला तुमच्या घरातून बाहेर पाठवत आहे, बाहेर काढून देत आहे आणि तुमच्या घरात दरिद्रता, गरिबी ही तुम्ही बोलावत आहे. म्हणून या दिवशी कोणालाही उधार पैसे देऊ नये असे आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले आहे. या दिवशी जर आपण कोणाला उधार पैसे दिले तर आपल्या घरात संपत्ती टिकत नाही. सतत घरातून पैसा हा काही ना काही कारणाने बाहेर पडत असतो. आणि जर या दिवशी तुम्ही कोणाकडनं उधार पैसे घेतले तर वर्षभर तुम्ही कर्जामध्ये राहतात, तुमच्याकडे कर्ज जे आहे तर ते वाढत जातं. म्हणून तुम्हाला कोणाला पैसेही द्यायचे नाहीत आणि कोणाकडनं उधारसुद्धा घ्यायचे नाहीत. तसेच या दिवशी चुकूनही तुम्ही कर्ज जे आहे तर ते सुद्धा घेऊ नका. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी धणे जे असतात, जे आपण मसाल्यामध्ये वापरतो, तर त्या धन्यांना अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. धने ही साक्षात लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि म्हणून या दिवशी सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान जर आपण धने खरेदी केले तर ते खूप शुभ मानले जाते. या दिवशी आपण लक्ष्मीला धने आणि गुळाचा नैवेद्य दाखवत असतो आणि म्हणून या दिवशी आपल्या घरातून धने हे अजिबात कोणाला द्यायचे नाहीत. धनतेरस असल्यामुळे आपल्या आजूबाजूला जी लोकं राहतात त्यांनी जर धने आणली नाही किंवा त्यांच्याकडे नसेल तर पूजेसाठी ते आपल्याकडे धने मागतात की थोडेसे धने मला दे, पूजा करायचे आहेत. आणि अशा वेळी सहज आपण आपल्या घरातील धने हे देऊन टाकत असतो. परंतु या दिवशी तुम्हाला अजिबात तुमच्या घरातील धने जे आहेत तर ते कोणालाही द्यायचे नाहीत. जर या दिवशी तुम्ही धने जर कोणाला दिले तर तुमच्या घरातील लक्ष्मी ही काढता पाय घेईल आणि घरात गरिबी, दरिद्रता ही येऊ लागेल आणि तुमच्या घरातील लक्ष्मी ही दुसऱ्यांच्या घरामध्ये जाईल. म्हणून चुकूनही या दिवशी धने जे आहे तर ते अजिबात कोणाला द्यायचे नाहीत. तसेच पुढची वस्तू आहे ते म्हणजे झाडू. आपल्या घरातील झाडू या दिवशी बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला दिसणार नाही अशाच पद्धतीने तुम्हाला घरामध्ये ठेवायचं आहे, कारण झाडूला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. झाडू ही आपल्या घरात असणारी नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती, इडापिडा बाहेर काढण्याचं काम करत असतं आणि म्हणून लक्ष्मी जी असते तर ती अलक्ष्मीला घरातून बाहेर काढते. म्हणून या दिवशी आपल्या घरातील झाडू हा इतरांना कोणालाही बाहेर तुम्ही देऊ नका. बऱ्याच वेळा आपल्या शेजारी जे राहत असतात तर त्यांचा झाडू घरामध्ये लहान मुलं असल्यानंतर इकडे तिकडे टाकून देत असतात आणि म्हणून ते आपल्याकडे झाडू मागायला येतात की थोड्या वेळासाठी तुमच्या घरातील झाडू आम्हाला द्या. परंतु या दिवशी चुकूनसुद्धा आपल्या घरातील झाडू हा अजिबात कोणाला द्यायचा नाहीत आणि झाडू हा कोणालाही दिसणार नाही अशाच पद्धतीने आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायचा आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे लाया आणि बत्ताशे. दिवाळीच्या दिवशी आपण लाया आणि बत्ताशे हे लक्ष्मीला अर्पण करत असतो. तसेच धनतेरसच्या दिवशी सुद्धा पूजेमध्ये लाया आणि बत्ताशे जे आहेत तर ते ठेवले जातात. लाया आणि बत्ताशे हे देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि म्हणून लाया आणि बत्ताशेशिवाय लक्ष्मीपूजन सुद्धा पूर्ण होत नाही असं म्हटलं जातं. आणि म्हणून या दिवशी जर तुमच्याकडे कोणी लाया आणि बत्ताशे मागायला आले तर ते सुद्धा या दिवशी आपल्याला कोणालाही द्यायचे नाहीत. तर या काही महत्त्वाच्या वस्तू आहेत ज्या आपल्याला धनतेरसच्या दिवशी तुमच्याकडे कोणी कितीही मागितल्या तरीही तुम्हाला अजिबात द्यायच्या नाहीत, नाहीतर याचा तुम्हाला वाईट परिणाम जो आहे तर तो सुद्धा भोगावा लागू शकतो. तुम्हाला या गोष्टीचा पश्चाताप होऊ शकतो. म्हणून तुम्ही या वस्तू अजिबात कोणाला देऊ नका. तसेच धनतेरसच्या दिवशी खरेदी करायला खूप महत्त्व आहे. धनतेरस हा अतिशय शुभ दिवस असल्यामुळे या दिवशी आपण लक्ष्मी पूजनासाठी लागणारा झाडू, लाया, बत्ताशे, सोनं, चांदी या काही मौल्यवान वस्तू ज्या आहेत तर त्या खरेदी करत असतो. पण या वस्तू खरेदी करत असताना अशा काही वस्तू आहेत ज्या तुम्हाला चुकूनसुद्धा खरेदी करायच्या नाहीत. त्यामध्ये पहिली वस्तू आहे ते म्हणजे लोखंडी भांडे.
बघा, धनतेरसच्या दिवशी भांडी खरेदी करताना लोखंडापासून बनवलेल्या वस्तू ज्या आहेत तर त्या अजिबात खरेदी करू नका. यामुळे घरामध्ये भांडणे, क्लेश, कटकटी ज्या आहेत तर त्या निर्माण होत असतात. म्हणून धनतेरस सोडून तुम्ही इतर दिवशी लोखंडाची भांडे जी आहेत तर ती खरेदी करू शकता. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे काळ्या रंगाच्या वस्तू. धनतेरसच्या दिवशी काळ्या रंगाच्या वस्तू जसे की बॅग असेल, काळ्या रंगाचे कपडे असेल, शूज असेल किंवा इतर काही काळ्या रंगाच्या वस्तू असेल तर त्या खरेदी करणे अशुभ मानले जाते. यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता येत असते. म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार काळ्या रंगाच्या वस्तू धनतेरसच्या दिवशी खरेदी करू नये. यानंतर पुढच्या वस्तू आहे ते म्हणजे काचेच्या वस्तू. दिवाळी सण म्हटलं की आपली छोटी मोठी खरेदी ही चालूच असते आणि काचेच्या वस्तूसुद्धा आपण खरेदी करत असतो. परंतु चुकूनही धनतेरसला काचेच्या वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्ही खरेदी करू नका, तुम्ही इतर दिवशी करू शकता. यानंतर या दिवशी चुकूनही धारदार वस्तू ज्या आहेत जसे की चाकू असेल, कात्री, सुया या धारदार वस्तूसुद्धा या दिवशी खरेदी करू नये. तर या काही वस्तू आहेत ज्या आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी चुकूनही खरेदी करायच्या नाहीत. तर या दिवशी कोणत्या वस्तूंची खरेदी करणे शुभ मानले जाते? तर बघा, या दिवशी धातूची भांडी खरेदी करणे शुभ मानले जाते. धनत्रयोदशीला नवीन भांडी खरेदी करणे हे एक प्राचीन आणि महत्त्वाची परंपरा आहे. या दिवशी भगवान धन्वंतरी अमृताच्या भांड्यासह प्रकट होतात, म्हणून या दिवशी भांडी खरेदी करणे शुभ मानले जाते. ज्यामध्ये तुम्ही पितळ असेल, तांब्याची भांडे, स्टीलची भांडे जे आहेत तर ती खरेदी करू शकता. भगवान धन्वंतरी यांचे प्रिय धातू आहेत ते म्हणजे पितळ आणि असे मानले जाते की या दिवशी पितळाचे भांडी खरेदी केल्याने आपले आरोग्य, सौभाग्य हे 13 पटीने वाढत असते आणि 13 पटीने जास्त संपत्ती आपल्या घरामध्ये येत असते. म्हणून अगदी छोटी मोठी का होईना एक पितळेची वस्तू तुम्ही नक्की खरेदी करा. तसेच या दिवशी आपल्याला लक्ष्मी पूजनासाठी जो झाडू लागत असतो तर त्या झाडूची खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. झाडूला देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि असे मानले जाते की या दिवशी नवीन झाडू खरेदी केल्याने घरातील गरिबी दूर होते आणि घरात सुख समृद्धी जी आहे तर ती येत असते. तसेच या दिवशी तुम्ही धनेसुद्धा खरेदी करू शकतात. धनतेरसच्या दिवशी धने खरेदी करणे हे देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेणे असे मानले जाते. धने हे संपत्तीचे प्रतीक मानले जाते, म्हणून या दिवशी तुम्ही धने खरेदी करू शकतात. तसेच आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मीची मूर्तीची पूजा करत असतो तर त्या मूर्तीची खरेदीसुद्धा तुम्ही धनतेरसच्या दिवशीच करायची आहेत. यामुळे घरात धन समृद्धी जी आहे तर ती येत असते आणि घरातील सर्व अडथळे हे दूर होतात. तसेच कवड्या, गोमती चक्र यासारख्या वस्तूसुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकतात. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.